Shahapur Torananagar Sahara Nivara colony येथे शनिवारी पहाटे 5 वाजता भिंत कोसळून 6 जण जखमी झाले. शेजारील सुरू असलेल्या RCC बांधकामामुळे ही दुर्घटना घडली. जमीर शहाबुद्दीन गोलंदाज, वय वर्ष 44, यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कुटुंबासह झोपेत असताना त्यांच्या घराची पश्चिमेकडील भिंत कोसळली. यामध्ये फिर्यादी, पत्नी जबीन, मुले अमन, आलिया, अलिशा व वडील शहाबुद्दीन हे जखमी झाले. त्यांना उपचारासाठी IGM hospital Ichalkaranji येथे दाखल करण्यात आले आहे. या घटनेत घरातील फ्रीज, TV, लोखंडी कपाट आदी प्रापंचिक साहित्याचे सुमारे 50,000 रुपयाचे नुकसान झाले. शेजारील बांधकामधारक नानासो शिवाजी वायदंडे, वय वर्ष 59, राहणार लालनगर ichalkaranji यांच्यावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल बांगर ही करीत आहेत. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 News.